मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी पुण्याहून मुंबईपर्यंत लोटांगण घालत आलेल्या एका आंदोलनकर्त्याला छत्रपती शिवाजी टर्मिनसच्या समोरील रस्त्यावर हृदयविकाराचा झटका आला. मागील दोन दिवसापासून मराठा आंदोलकावर मोफत रुग्णसेवा देणारे आणि उपचार करणारे बॉम्बे हॉस्पिटलचे वैद्यकीय वरिष्ठ अधिकारी व कॅन्सर विभागाचे प्रमुख डॉक्टर दिलीप निकम यांनी केलेल्या तातडीच्या उपचारामुळे त्या आंदोलकाचा जीव वाचला. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या रस्त्यावर तो नाचत असताना त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि काही क्षणार्धात तो कोसळून पडला आणि बेहोश झाला होता. जवळच काही अंतरावर डॉक्टर निकम हे आंदोलकांवर मोफत उपचार करत होते. याची माहिती मिळताच ते गर्दीतून धावत त्या रुग्णाकडे पोहोचले. त्या आंदोलनकर्त्याचा श्वास पूर्ण थांबला होता. त्याला हृदयविकाराचा अटॅक आल्याचं लक्षात आल्यानं डॉक्टर निकम यांनी या रस्त्यावर बेहोश झालेल्या रुग्णावर सीपीआरचे उपचार सुरू केले आणि अथक प्रयत्नानंतर रुग्णाचा श्वास पुन्हा सुरू करून त्याचा जीव वाचला. डॉक्टर निकम यांनी केलेल्या प्रयत्नांमुळे उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष करत डॉक्टर निकम व त्यांचे सहकारी डॉक्टर सूर्यकांत चौधरी यांचे आभार व्यक्त केले. डॉक्टरांनी तातडीनं त्या रुग्णाला अँब्युलन्सच्या माध्यमातून जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी पाठवून दिले. त्यामुळे मराठा आंदोलनामध्ये एका आंदोलनकर्त्याचा डॉक्टरांनी जीव वाचवला असल्यानं मराठा आंदोलकांकडून त्यांचं कौतुक करण्यात आले, तर काहींनाही डोळ्यात अश्रू आणून डॉक्टर निकम यांचे आभार व्यक्त केले.